बीडच्या मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर सतत आरोपांमध्ये वादाच्या भोवऱ्यामध्ये अडकलेले Dhananjay Munde आता पुन्हा एकदा अडचणीमध्ये येण्याची शक्यता आहे. कारण आता Dhananjay Munde यांच्यावर झालेल्या आरोपांची चौकशी होणार आहे आणि हे मोठं पाऊल दुसरं तिसरं कोणी उचललं नसून बीडचे पालकमंत्री असलेले ajit pawar यांनी उचललेलं आहे. नेमकं ajit pawar यांनी कुठले आदेश दिलेले आहेत, कुठली चौकशी समिती गठीत झालेली आहे, धनंजय मुंडेंच्या कुठल्या आरोपांची आता चौकशी होणार आहे, एकूणच हे सगळं प्रकरण काय आहे, धनंजय मुंडेंवर कुठल्या प्रकारचे आरोप झाले होते आणि ज्यांची आता चौकशी होणार आहे, हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. आपण एकूणच जर बघितलं तर संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर सुरुवातीपासूनच भाजपचे आमदार suresh dhas यांनी हे प्रकरण लावून धरलेलं आहे आणि सातत्याने ते Dhananjay Munde यांच्यावर या प्रकरणातून आरोप करत आहेत. त्यांनी एकोणतीस जानेवारीला एक पत्रकार परिषद घेतली होती आणि धनंजय मुंडेंवर भ्रष्टाचाराचे आरोप केलेले होते, पुरावे दाखवत त्यांनी हे सगळे आरोप केलेले होते. सुरुवातीला आपण धनंजय मुंडेंवर कुठले आरोप सुरेश धसांनी केलेले होते, त्यांच्यावर कुठले आरोप आहेत आणि त्या आरोपांची चौकशी होणार आहे हे आपण नंतर जाणून घेणार आहोत. अजित पवारांनी एक चौकशी समिती गठीत केलेली आहे आणि या चौकशी समितीच्या माध्यमातून धनंजय मुंडेंवर झालेल्या आरोपांची चौकशी होणार आहे. त्याच्यामुळे मुंडेंवर सुरुवातीला काय आरोप होते हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आता सुरेश धसांनी मुंडेंवर काय आरोप केलेले होते तर त्यांनी असं म्हटलेलं होतं की परळी आणि अंबाजोगाई येथील अनेक कामं कोट्यवधी रुपयांची कामं न करता Dhananjay Munde यांनी बिलं उचललेली आहेत. त्यांनी असं म्हटलेलं आहे की परळी आणि अंबाजोगाई येथील कामं न करता कोट्यवधी रुपयांची बिलं धनंजय मुंडेंनी उचललेली होती. कधी उचललेली होती? जेव्हा Dhananjay Munde हे पालकमंत्री होते. तेवीस चोवीस मध्ये Dhananjay Munde जेव्हा पालकमंत्री होते तेव्हा त्यांच्या पालकमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी अनेक गैरव्यवहार केल्याचं सुरेश धसांनी म्हटलेलं होतं. त्यांनी पुढे असंही म्हटलं होतं की जवळजवळ त्र्याहत्तर कोटी रुपयांची बोगस बिलं जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून Dhananjay Munde यांनी उचललेली होती. सगळ्यात मोठा आणि गंभीर आरोप त्यांनी धनंजय मुंडेंवर केलेला होता. जवळजवळ त्र्याहत्तर कोटी रुपयांचा घोटाळा त्यांनी केलेला आहे. त्यांनी फक्त बोगस बिलं उचललेली आहेत, कामं केल्याचं दाखवलं पण कुठलंही काम त्यांनी केलेलं नाही असं सुरेश धसांनी धनंजय मुंडेंवर हा गंभीर आरोप केलेला होता. आता एकूणच जर आपण बघितलं तर दोन हजार तेवीस चोवीसच्या नोव्हेंबरपर्यंत Dhananjay Munde हे बीडचे पालकमंत्री होते आणि याच कारकिर्दीमध्ये त्यांनी ही गैरव्यवहार केलेले आहेत, ही सगळी कामे केलेली आहेत, ही कामे झालेली नाहीयेत, फक्त धनंजय मुंडेंनी बोगस बिलं उचललेली आहेत असा आरोप सुरेश धसांनी केलेला होता. आता अजित पवारांनी या संदर्भात काय पाऊल उचललेलं आहे, अजित पवारांनी या संदर्भात कुठल्या चौकशीचे आदेश दिलेले आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. एकूणच जर आपण बघितलं तर बीडचे पालकमंत्री झाल्यानंतर ajit pawar आपल्याला ॲक्शन मोडमध्ये पाहायला मिळाले. अजित पवारांनी डीपीडीसीची बैठक घेतली होती. त्या बैठकीला स्वतः Dhananjay Munde सुद्धा उपस्थित होते, पंकजा मुंडे उपस्थित होत्या आणि suresh dhas सुद्धा उपस्थित होते. आता या बैठकीनंतर अजित पवारांनी कुठली ॲक्शन घेतलेली आहे तर अजित पवारांनी एक चौकशी समिती गठीत केलेली आहे. तीन सदस्यीय चौकशी समिती ही असणार आहे. पक्षा पक्षांतर्गतच ही समिती गठीत करण्यात आलेली आहे. आता ही समिती काय करणार आहे तर आपण बघितलं तर गेल्या दोन वर्षामध्ये प्रशासकीय मान्यता दिलेल्या कामांची चौकशी हे पथक करणार आहे. तीन सदस्यीय समिती ही असणार आहे. एकूणच जर आपण बघितलं तर बीड जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपामध्ये दुजाभाव झाल्याचा मोठ्या प्रमाणात आरोप होत आहे. या निधी वाटपामध्ये गैरप्रकार झाल्याचा आरोप होत आहे आणि याच आरोपांची चौकशी होणार आहे. जरी थेट धनंजय मुंडेंच्या वर झालेल्या आरोपांची चौकशी होणार नसेल तरी सुरेश धसांनी हाच आरोप केलेला होता की या डीपीडीसीच्या संदर्भात जो निधी दिला जातो, जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून जो निधी दिला जातो त्यामध्ये गैरप्रकार झालेला आहे आणि तेव्हा मंत्री Dhananjay Munde हेच पालकमंत्री होते. त्याच्यामुळे गेल्या दोन वर्षामध्ये ज्या ज्या कामांना प्रशासकीय कामांना मान्यता दिली गेलेली आहे त्या सगळ्या कामांची आता चौकशी होणार आहे. ही समिती जी आहे ती या सगळ्या कामांची चौकशी करणार आहे. आपण जर बघितलं तर दोन हजार तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस सालच्या जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत प्रशासकीय मान्यता दिलेल्या कामांची चौकशी ही हे पथक करणार आहे. आता या तीन सदस्यीय समितीमध्ये कुणाचा समावेश आहे हे जर आपण पाहिलं तर अवर सचिव सुषमा कांबळी यांच्या आदेशाने ही समिती स्थापन झालेली आहे आणि या पथकामध्ये एकूण तिघांचा समावेश आहे. धाराशिव जिल्ह्यातील सामान्य प्रशासन विभागाचे उपजिल्हाधिकारी संतोष भोर हे या समितीचे अध्यक्ष असणार आहेत. त्याचबरोबर आता कुठले दोन सदस्य या समितीमध्ये असणार आहेत तर पहिलं म्हणजेच अर्थ आणि संख्याकी संचालनालय मुंबईचे अप्पर संचालक मका भांगे आणि जालना जिल्ह्याचे जिल्हा नियोजन अधिकारी सुनील सूर्यवंशी हे दोघं आणखीन या समितीमध्ये सदस्य असणार आहेत. एकूण तिघांचं हे पथक असणार आहे, तीन सदस्य ही समिती असणार आहे आणि ही समिती काय करणार आहे हे सुद्धा आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहणार आहोत. दोन वर्षामध्ये गेल्या दोन वर्षांमध्ये झालेल्या सगळ्या प्रशासकीय कामांच्या सद्यस्थितीचा आढावा ही समिती घेणार आहे. त्या कामांना दिलेली तांत्रिक मान्यता त्याचबरोबर प्रशासकीय मान्यता सुद्धा ही समिती तपासणार आहे. यासाठी निधी वितरण कशा प्रकारे झालेलं आहे याची सुद्धा चौकशी ही समिती करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चौकशी करून याचा अहवाल एका आठवड्यातच अध्यक्षांना द्यायचा आहे. एका आठवड्यातच हा अहवाल सादर करायचा आहे. त्याच्यामुळे सगळ्यात मोठं काम या समितीपुढे असणार आहे. गेल्या दोन वर्षामध्ये ज्या ज्या कामांना प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे, डीपीडीसीच्या माध्यमातून कशा प्रकारे निधी वाटप झालेला आहे, खरंच गैरव्यवहार झालेला आहे का, या सगळ्या कामांचा आढावा आता ही समिती घेणार आहे. त्याच्यामुळे एकूणच धनंजय मुंडेंवर ज्या प्रकारे आरोप होत आहेत आता त्या सगळ्या आरोपांची चौकशी या समितीच्या माध्यमातून केली जाणार आहे असं आपण बोलू शकतो. याच्यामुळे धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढतात का?
Dhananjay मुंडेंवर जर आपण बघितलं तर राजीनाम्याची मागणी सध्या मोठ्या प्रमाणात जोर धरत आहे. anjali damania या संदर्भात पुरावे देणार आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि या सगळ्यांमध्ये आता आणखीनच भरीस भर म्हणून आता ही चौकशी समिती गठीत करण्यात आलेली आहे. अजित पवारांकडून याचे आदेश देण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे आता धनंजय मुंडेंच्या अडचणी पुढे कशा प्रकारे वाढतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच तुम्हाला सगळ्यांवर काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. Mumbai तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.